नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता मी स्पष्टीकरण करतो आहे. मित्रांनो, बातमी आहे तर सरकारी कर्मचारी व पेन्शनधारकांसाठी नवीन वेतन आयोग संदर्भात विविध प्रश्न व उत्तरे जाणून घ्या सविस्तर माहिती. या संदर्भामध्ये बातमीचे शीर्षक आहे, सरकारी कर्मचारी व पेन्शनधारकांची नवीन वेतन आयोग संदर्भात प्रश्न उत्तरे जाणून घ्या सविस्तर. चला पाहूया सविस्तर माहिती. मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज बातमी आहे आठवा वेतन आयोग संदर्भात महत्त्वाची सविस्तर माहिती. कर्मचारी व पेन्शनधारकांच्या संदर्भातील महत्त्वपूर्ण प्रश्नांच्या उत्तरात प्रश्नांची माहिती आणि त्याची उत्तरे या बाबतीत माहिती जाणून घ्या सविस्तर. बातमीचे स्पष्टीकरण पुढील प्रमाणे करूया. बातमीचे स्पष्टीकरण करण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पाहूया संपूर्ण माहिती. मुंबईहून आलेले हे मुंबई वृत्त आहे. सरकारी कर्मचारी तसेच पेन्शनधारक यांना नवीन वेतन आयोगाबाबत म्हणजेच आठव्या वेतन आयोगाबाबत 8 पे कमिशन लागू करण्याच्या संदर्भात केंद्र सरकारने मोठी घोषणा केली आहे. या संदर्भात कर्मचारी तसेच पेन्शनधारकांच्या मनातील विविध प्रश्न उपस्थित होते आणि या प्रश्नांची उत्तरे, प्रश्न उत्तरे जाणून घ्या. लेखामध्ये सविस्तर माहिती या जाणून घेऊया. नवीन वेतन आयोग कधी लागू होणार? नवीन वेतन आयोग म्हणजे आठवा वेतन आयोग, न्यू पे कमिशन सरकारी व इतर पात्र कर्मचाऱ्यांसाठी तसेच पेन्शनधारकांसाठी दिनांक 1/1/2026 पासून लागू होणे अपेक्षित आहे. परंतु सध्याची केंद्रीय स्तरावरील वेतन आयोगाबाबतच्या संदर्भातची हालचाली पाहता सरकारी कर्मचाऱ्यांना वेतन आयोग हा एक महत्त्वाचा किमान एक वर्षाचा विलंब होऊ शकतो. सन 2027 पर्यंत नवीन वेतन आयोग लागू होईल. 8 पे कमिशन लागू केला जाईल. त्यासाठी एक वर्ष जास्त लागेल. वेतनामध्ये किती वाढ होईल? नवीन वेतन आयोगाच्या मध्ये मूळ वेतनामध्ये वाढ होते. सदर वेतन वाढ फिटमेंट फॅक्टरवर अवलंबून असतो. सरकारी संघटनेकडून किमान 2.00 म्हणजेच दोनपट फिटमेंट फॅक्टर प्रमाणे वेतनात वाढ करण्याची मागणी करण्यात आली आहे. यानुसार मूळ वेतनात 6,000 ते 8,000 रुपयापर्यंत वाढ होईल. वेतन व भत्ते यामध्ये किती वाढ होईल या संदर्भामध्ये नवीन वेतन आयोगामध्ये महागाई भत्ता शून्य होईल तर इतर भत्त्यामध्ये वाढ होईल. महाराष्ट्र राज्य कर्मचाऱ्यांना नवीन वेतन आयोग कधी लागू होईल? तर महाराष्ट्र राज्य शासन सेवेतील सरकारी कर्मचाऱ्यांसाठी व इतर पात्र कर्मचाऱ्यांसाठी पेन्शनधारकांना नवीन वेतन आयोग 8 पे कमिशन हे केंद्र सरकारच्या धर्तीवर लागू केले जाईल. यामध्ये केंद्र सरकारने सन 2027 मध्ये नवीन वेतन लागू केल्यास महाराष्ट्र शासन किंवा महाराष्ट्र राज्य कर्मचाऱ्यांच्या नवीन वेतन आयोगाबाबत 2009 पर्यंत वाट पाहावी लागणार आहे. वेतनात वाढ होईल का? नवीन वेतन आयोग लागू केल्यास सदर वेतनामध्ये सरकारी कर्मचारी त्याचबरोबर पेन्शनधारकांना व इतर पात्र कर्मचाऱ्यांना मध्ये देखील वाढ होण्याची तरतूद केली जाते आणि पेन्शनधारकाच्या पेन्शनमध्ये सुद्धा वाढ केली जाईल. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. आणि या मित्रांनो, आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you very much.